भाजपचे एक नेते म्हणत होते की नाना पटोले यांनी बॅलेटवर निवडणूक लढवावी म्हणून माझे देखील मत आहे. त्यांनी निवडणूक आयोगाची परवानगी आणावी. मी आपल्या आमदारकीचा राजीनामा देतो व बॅलेटवर निवडणूक घेण्यास तयार आहे असा टोला नाना पटोले यांनी भाजप नेते डॉक्टर परिणय फुके यांना लगावला आहे. ते भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर येथील कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते.
त्या दिवशी व्हिडिओ हे भाजपचे ते लोक आता थोड्या मताने हरले त्यांना वाटतं की आम्हीच आहोत. ते एका चॅनलला सांगत होते की बॅलेटवर मतदान घेऊ. तर त्यांना ते आले तुमच्याकडे त्यांनी म्हणाले तर ठीक आहे तर तुमचा त्या निवडणूक आयोगाला सांगा एक पत्र आणा. दुसऱ्या दिवशी नानाभाऊ राजीनामा देते बॅलेटवर घेऊ. असं सांगायचं त्यांना.
नाही पण मी दिल्लीला पाहिलं ना दिल्लीला स्टेटमेंट.
आपण बॅलेटवर त्यांना इच्छाच आहे ना बॅलेटवर घ्यायची तर त्यांना सांगा. त्यांनी मी एका चॅनलवर पाहत होतो की ते काही आहेत त्याची सगळी सगळी ते तिकडी ते तिकडी बडबडत राहते. त्यांना सांगा तुम्ही ठीक आहे तुम्ही फक्त निवडणूक आयोगाकडून म्हणा की एकदा निवडणूक होईल तिथली तर ते पायलटवर होईल. मग नाना भाऊ राजीनामा देते मग पुन्हा आपण लढा.